नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑटो स्विच कसा जोडायचा बघू शकता. आपल्याकडे एल टीचा ऑटो स्विच आहे. तर या ऑटो स्विचची वायरिंग कशी करायची एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. ऑटो स्विच जोडण्याच्या अगोदर आपल्याला कोणती कोणती काळजी घ्यायची आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला फ्यूज काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तिन्ही पण फ्यूज अशा प्रकारे आपल्याला तिन्ही फ्यूज काढून घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला ऑटो स्विच जोडण्याच्या अगोदर बघू शकता इथं लाल कलरची जी वायर आहे ही पहा बघू शकता लिंक वायर, याला लिंक वायर असे म्हणतात. ही जी वायर आहे ही वायर काय आपल्याला रिमूव्ह करून टाकायची आहे, म्हणजेच काढून टाकायची आहे. त्याच्यानंतर ऑटो स्विचची वायरिंग सुरू करायची आहे. तर चला, तर शेतकरी मित्रांनो, आपण ऑटो स्विच जेव्हा खरेदी करतो तेव्हा चांगल्याच क्वालिटीचा ऑटो स्विच खरेदी करायचा आहे. बघू शकता आपण एल टीचा ऑटो स्विच खराब म्हणजे एल टीचा ऑटो स्विच खरेदी केलेला आहे, चांगल्याच कंपनीचा आहे. तुम्ही पण चांगल्याच कंपनीचा ऑटो स्विच खरेदी करा. आपण कोण्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही. फक्त तुम्ही ऑटो स्विच आणता आणि लगेच एक दोन महिन्यात खराब होईल, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, चांगल्याच क्वालिटीचा ऑटो स्विच खरेदी करा. तर चला आता तुम्हाला याची वायरिंग दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपण काय करू, इथं ऑटो स्विच आपला अशा प्रकारे ऑटो स्विच इथं सेट करून घेऊ. वाय कनेक्टरच्या साहित्याने आपण इथं आपला ऑटो स्विच सेट करून घेऊया. तर आता वायरिंग कशी करायची ऑटो स्विचची मी ते तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तीन वायराची वायरिंग करायची आहे. बघू शकता तर कोणते आहेत ते, म्हणजेच लाल, लाल, येलो, ब्ल्यू, म्हणजेच लाल, पिवळा, निळा. हे पहा तीन जे वायर आहेत त्या तीन वायराची सगळ्यात अगोदर आपल्याला कनेक्शन करायचे आहे. त्याच्यानंतर जे राहिलेले तीन आहेत या राहिलेल्या तीन वायराची पण कनेक्शन करायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला लाल कलरचा वायर जोडायचा आहे. तर बघू शकता स्टार्टरचा जे मेन फ्यूज फ्यूजमधून जे लाईन येते तिथं आपल्याला पाठीमागं इथं बघू शकता इथं लाल कलरचा वायर लावायचा आहे पहिल्या पॉईंटला. हे पहा इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा तेव्हाच तुम्हाला समजेल. वायरिंग करत अस आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला वायरिंग जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्याला लूज कॉन्टॅक्ट कुठेही ठेवायचा नाही. जर आपला लूज कॉन्टॅक्ट असेल तर आपल्याला मोटरला पण धोका होऊ शकतो आणि आपली मोटर पण व्यवस्थित चालणार नाही, प्रेशर कमी देईल. बघू शकता आता लाल कलरचा वायर लावला, त्याच्यानंतर आपण लावायचा आपल्याला पिवळ्या कलरचा. हे पहा बघू शकता, त्याच्यानंतर लावायचा पिवळ्या कलरचा वायर. लूज कन कॉन्टॅक्ट कुठेही ठेवायचा नाही शेतकरी मित्रांनो आपल्याला. हे पहा बघू शकता आता आपण इथं पिवळ्या कलरचा वायर जोडलेला आहे. सगळ्यात आपल्याला लास्टला जोडायचा आहे शेतकरी मित्रांनो निळ्या कलरचा वायर. हे पहा बघू शकता निळ्या कलरचा वायर सगळ्यात इकडं लास्टला जोडायचा आहे आपल्याला, एकदम लास्टच्या पॉईंटला.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम लास्टच्या पॉईंटला आपण निळ्या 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 कलरचा पण वायर जोडलेला आहे. आता हे तिन्ही पण वायर आपण कनेक्ट केलेले आहेत. आता आपले राहिलेले आहेत तीन वायर, बघू शकता इकडं. आता आपले तीन वायर बाकी राहिलेले आहेत जोडायचे. तर ते कुठे जोडायचे? तर सर्व सर्वात अगोदर आपल्याला हिरवा कलरचा वायर जोडायचा आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. तर आपण हे आता लाल कलरचा जो वायर होता तो आपण इथून काढून टाकणार आहे बा, बघू शकता. जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लाल कलरचा वायर आपल्याला काढून टाकायचा आहे. हे पहा बघू शकता, याला म्हणतात लिंक वायर. हे पहा बघू शकता अशा प्रकारे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर काय करायचं आता आपल्याला हिरव्या कलरचा वायर अगोदर जोडायचा आहे. हे पहा हिरव्या कलरचा इथं जे आपला बंद कराय बंदचं बटन असते त्या नेटचा पॉईंट जवळचा पॉईंट म्हणजे शो पॉईंट. हे पहा बघू शकता इथं आपल्याला हिरव्या कलरचा वायर जोडायचा आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो शेतकरी मित्रांनो, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. हे पहा हे झाला आता हिरवा वायर. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जोडायचा आहे पांढरा वायर. हे पहा पांढरा वायर जे जोडायचा आहे, हे जे निळ्या कलरचा वायर दिसत आहे इथे पण जोडू शकता आणि इथे पण जोडू शकता, कुठं पण जोडू शकता दोन्हीपैकी. हे पहा अशा प्रकारे. हे पहा आता ला राहिलेला लास्टचा जो वायर आहे शेतकरी मित्रांनो आपला तो ग्रे कलरचा म्हणजेच करड्या कलरचा, तो एकदम शेवटच्या पॉईंटला जोडायचा आहे. इथं पिवळा वायर दिसत आहे तुम्हाला, बघू शकता एकदम शेवटचा पॉईंट. या शेवटच्या पॉईंटला काय करायचं आहे आपल्याला ग्रे कलरचा वायर जोडून द्यायचा आहे इथं अशा प्रकारे. पहा हे पहा अशा प्रकारे आता आपली पूर्ण वायरिंग झालेली आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा बघू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.